विश्वासार्ह माहिती आणि ठाम भूमिका असणारे, पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे ऊर्जावंत श्री हरीशजी पाटणे, जिल्ह्याच्या प्रगतीत विशेष योगदान यांचा गौरव. पुणे विभाग पत्रकार अधिस्वीकृती समितीच्या अध्यक्षपदी निवडीबद्दल श्री विनोदजी कुलकर्णी यांची नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताराच्या अध्यक्षपदी कार्याध्यक्षपदी निवड झाली करिता त्यांचा सन्मान. हे संमेलन साताऱ्यात व्हावं यासाठी विनोदजींनी केलेले यशस्वी प्रयास, विचार, कल्पना, भाषा.
ताबडतोब एक कॉर्डलेस फोन. हां.
आमचे पत्रकार मित्र हरीश पाटणे आणि विनोद कुलकर्णी यांचा पण इथं सत्कार करण्यात आला. विशेष सत्कार मूर्ती म्हणून त्यांचा उल्लेख करण्यात आला. या जय वीरू जोडीला सत्कार या ठिकाणी होतोय. या निमित्तानं मी त्या दोघांचं मनापासून अभिनंदन करतो. मात्र यातला जय कोणता आणि वीरू कोणता हे काय विचारायचं नाही, ते मी सांगणार पण नाही. ते वाईकरांनीच ओळखावं, नाहीतर मकरंद आबांनी ओळखावं. यातला गमतीचा भाग सोडून द्या, परंतु आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातील सकारात्मक भूमिका घेणाऱ्या या दोन्ही पत्रकार मित्रांचं मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या पुढच्या वाटचालीच्या करता शुभेच्छा पण देतो. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताची जबाबदारी विनोदजी तुम्ही हातामध्ये घेतलेली आहे, ती निश्चितच तुम्ही पूर्णत्वाला न्याल. पण त्याकरता राज्य सरकारची जी काही जबाबदारी असते, मग जिल्हा नियोजन समिती असेल किंवा आमचं सांस्कृतिक विभाग असेल, त्याही बाबतीतली सर्वतोपरी मदत ही शासनाकडनं केली जाईल. पण माझी एवढीच विनंती आहे की आता आचारसंहिता सुरू होणार आहे, ते जरा जानेवारीत तुम्हाला करायचं म्हटलं तर ते लवकर त्याच्या मंजुऱ्या वगैरे करून घेतल्या तर पुन्हा आचारसंहितेची अडचण त्यामध्ये येणार नाही. त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही दोघांनी पण लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती मी करतो.